नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. मी शिर्डी विनिंग टीममधून बोलतो आहे. माझं नाव रोहित कातोरे आहे. ही आमच्या चुलत्यांची सोयाबीन आहे. दहा ते अकरा दिवसापासून या सोयाबीनमध्ये पाटाचं पाणी आहे. आमची सर्व जमीन पाटापाशी आहे. त्यानंतर पूर्णपणे सोयाबीन पिवळी पडलेली आहे. पूर्ण म्हणजे अं, झाडं कमकुवत व्हायला लागलेले आहे. त्यानंतर माझा प्लॉट बघूया. बघा मित्रांनो, ह्यो माझा प्लॉट आहे. मी वेस्टेज कंपनीचे प्रोडक्ट वापरले होते. त्यामध्ये ॲक्वाजेल टाकलं होतं बेसल डोसमध्ये. त्यानंतर ही माझी सोयाबीन आहे. पूर्ण अडीच एकर आहे. त्यामध्ये पूर्णपणे पाणी आहे. ते पाणी बघूया. सोयाबीनला कंप्लीट पस्तीस ते छत्तीस दिवस झालेले आहे पेरून. आज छत्तीस दिवसाची सोयाबीन आहे. हे बघा मित्रांनो, एक ते दीड फुटापर्यंत पाणी माझ्या सोयाबीनमध्ये, तरी पण आज सोयाबीन ही हिरवीगार आहे. हे सर्व ॲक्वाजेलचं कमाल आहे, वेस्टेज कंपनीचं. पूर्णपणे पाणी आहे, पण एकसुद्धा झाड डॅमेज झालेलं नाही आहे. पूर्णपणे हिरवीगार आहे सोयाबीन. त्यानंतर आमच्या चुलत्यांची मका बघूया. त्या मकामध्ये पण पूर्णपणे पाणीच आहे. पूर्ण हे समोर दिसतोय तो प पाटाच आहे. पूर्ण पण मका डॅमेज झालेले आहे. मित्रांनो, मी एकच गोष्ट सांगतो, वेस्टेज कंपनीचे प्रोडक्ट वापरून बघा, तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट दिसन मित्रांनो तुम्हाला. Wish you well. Thank you..